नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मराठीचा मास्तर तुम्हा सर्वांसमोर घेऊन येत आहे महत्त्वाची साहित्य संपदा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून जे काही महत्त्वाची मराठीतील साहित्य संपदा असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मागे परीक्षेला आलेली साहित्य संपदा असेल किंवा पुढे येण्याची दाट शक्यता असलेली साहित्य संपदा असेल, असे सर्व विद्यार्थी मित्रांनो ती साहित्य संपदेतील जो काही पार्ट असेल ते या ठिकाणी आजपासून दहा दहा मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही मराठीतील विशेष घटक असतील ते ते सर्वच्या सर्व तुमच्यासमोर सादर करतोय. ओके, मग आता विद्यार्थी मित्रांनो, आज या साहित्य संपदेमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या कादंबऱ्या असतील, नाटकं असतील, आत्मचरित्रे असतील, या सर्वांचा पार्ट या ठिकाणी तुम्हाला आता पाहायचा आहे. ओके, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण का हे तुम्ही जे काही आज मी एकशे वीस या ठिकाणी साहित्य संपदेमध्ये घटक घेणार आहे आणि ते एकशे वीस घटकामधून तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या परीक्षेला यामधूनच पडण्याची दाट शक्यता आहे. ओके, आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो असलेल्या अनुभवामध्ये आणि मागील ज्या वेळेला मी प्रश्नपत्रिका चाळल्या त्याच्यावरून मला असा विश्वास आहे की याच्यामधूनच तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जातील. ओके, आणि का विचारलं जातील असं मला वाटतंय, कारण तुम्ही ज्या वेळेला मागील प्रश्नपत्रिका तुम्हीच चाळा त्यामध्ये हे आढळून येतंय आणि पुढे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याच्यामधून दिसतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूयात साहित्य संपदेतील घटक. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही साहित्य संपदेतील घटक आहेत, मी या ठिकाणी तुम्हाला सांगितले की हिंदुत्व हिंदुत्व आहे ते विनायक दामोदर सावरकर यांचं. ओके, त्याच्यानंतर Buddha the great S M Salmin. Okay, त्याच्यानंतर समिधा काय आहे हे समिधा काय असणार doctor B V Athawale. Okay, त्याच्यानंतर मृत्युंजय आणि छावा विद्यार्थी मित्रांनो काय आहेत बरं हे शिवाजी सावंत आणि शिवाजी सावंत, म्हणजे शिवाजी सावंतनं ही दोन्ही कादंबऱ्या या ठिकाणी लिहिल्या आणि ते परीक्षेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ओके, त्याच्यानंतर श्यामची आई, श्यामची आई म्हणजे कोण, श्यामची आई कोणी लिहिली, साने गुरुजी यांनी. त्याच्यानंतर श्रीमान योगी रणजित देसाई, स्वामी श्रीमान योगी ह्या दोन्ही कादंबऱ्या परीक्षेला विचारल्यात आणि त्या दोन्ही कोणी लिहिल्या, रणजित देसाई यांनी लिहिल्या. त्याच्यानंतर पानिपत आहे विश्वास पाटील, युगंधर आहे शिवाजी सावंत. त्याच्यानंतर ययाती ही कादंबरी विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे आणि ही कादंबरी काय असणार आहे बरं, पहिली ज्ञानपीठ कादंबरी होती. मग लक्षात घ्यायचे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी मराठीतील पहिली कादंबरी कोणती म्हटलं तर वि स खांडेकर यांची ययाती आहे. ओके, त्याच्यानंतर कोसला भालचंद्र नेमाडे बटाट्याची चाळ पु ल देशपांडे. नटसम्राट हे नाटक होतं आणि विद्यार्थी मित्रांनो नटसम्राट हे नाटक परीक्षेला विचारलेलं आहे अनेक वेळा. विवा शिरवाडकर अर्थात विष्णू वामन शिरवाडकर, ते टोपण कोणत्या बरं, विष्णू वामन शिरवाडकर हे कोणत्या टोपण नावाने, कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतात. मग त्याच्यानंतर शाळा आहे मिलिंद बोकील, एक होता कारभार वीणा गव्हाणकर, बलूत दया पवार हे पण अतिशय महत्त्वाची कादंबरी आहे, पोलीस भरतीला तुम्हाला वारंवार विचारली जाते. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, राधेय रणजित देसाई, दुनियादारी विद्यार्थी मित्रांनो सुहास शिरवळकर. ओके, त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाच्या या कादंबऱ्यांमध्ये आमचा बाप आन आम्ही नरेंद्र जाधव. कोण? नरेंद्र जाधव. विद्यार्थी मित्रांनो मायदेशी माणसे व्यंकटेश माडगुळकर, पार्टनर वपू काळे, बनगरवाडी सत्तांतर या कादंबऱ्या विद्यार्थी मित्रांनो काय असणार बरं, व्यंकटेश माडगुळकर. टी ई टीच्या परीक्षेला व्यंकटेश माडगुळकर असेल, त्याच्यानंतर गदी माडगुळकर असेल, यांच्या कादंबऱ्या विद्यार्थी मित्रांनो टी ई टी सारख्या परीक्षेला वारंवार विचारल्या जातात. त्याच्यानंतर राऊ नास इनामदार, असामी असामी पु ल देशपांडे, पावनखिंड रणजित देसाई, नाजी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानिटकर, गोलपीठा नामदेव ढसाळ, त्याच्यानंतर रणांगण विश्राम बेडेकर. काय? रणांगण विश्राम बेडेकर. आणि लक्षात घ्यायचे एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो काय असणार आहे, हे एक झाड दोन पक्षी विश्राम बेडेकर यांचं आत्मचरित्र. ओके, त्याच्यानंतर काजळ माया, काजळ माया जी ए कुलकर्णी, राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरे, झेंडूची फुले प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे कोण बरं, केशव कुमार. ओके, त्याच्यानंतर स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक, जेव्हा मी जात चोरली होती, अतिशय महत्त्वाचं पोलीस भरतीला वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारलं गेलं की जेव्हा मी जात चोरली होती बाबूराव बागुल यांचं, झुंज नास इनामदार, झोंबी आनंद यादव, उपरा लक्ष्मण माने यांना उपराकार असं म्हणतात या टोपण नावाने, कारण उपरा ही कादंबरी त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची कादंबरी आहे आणि ते वारंवार तुमच्या पोलीस भरती सारख्या परीक्षेला पेपरमध्ये तुम्हाला आढळून येणार म्हणजे येणार, कारण का उपरा ही कादंबरी लक्ष्मण माने. ज्ञानेश्वरी सर्वांनाच माहिती आहे, ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी त्या ठिकाणी लिहिलेली आहे. चेटकीन नारायण धारप. चेटकीण कोण? नारायण धारप. ओके. त्याच्यानंतर कऱ्हेचे पाणी, कऱ्हेचे पाणी म्हणजे आचार्य अत्रे, म्हणजेच कोण? प्रल्हाद केशव अत्रे यांनी. वाळूचा किल्ला व्यंकटेश माडगुळकर, मंतरलेले दिवस गदी माडगुळकर. मग मंतरलेले दिवस आणि यांना त्या ठिकाणी गीत रामायणकार असं म्हणतात गजानन दिगंबर माडगुळकरला. विनोद गाथा पी के अत्रे, सतांतर व्यंकटेश माडगुळकर, उचल्या लक्ष्मण गायकवाड ही पण कादंबरी अतिशय महत्वाची आहे. त्याच्यानंतर हास्य तुषार पी क अत्रे, भूमी आशा बागे, मारवा आशा बागे, पैस दुर्गा भागवत. ओके. त्याच्यानंतर ऋतुचक्र आहे दुर्गा भागवत यांचं, प्रेषित आहे जयंत नारळीकर यांचं, अजगर आहे सी टी खानोलकर. कोणाचं? C T Khanolkar. त्यांची गोष्ट स्वाती दत्ताराम राव आणि अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर विनायक दामोदर सावरकर यांची. ओके. मग ही पण त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय आहे? कादंबरी कादंबरी आहे. सात सख्खे त्रेचाळीस किरण नगरकर, महानायक विश्वास पाटील, पण लक्षात कोण घेतो ही आहे विद्यार्थी मित्रांनो मराठीतील सर्वात पहिली का म्हणजे आधुनिक कादंबरी. मग पण लक्षात कोण घेतो मराठीतील सर्वात पहिली आधुनिक कादंबरी आहे, परीक्षेला वारंवार विचारली जातं आणि हरिनारायण आपटे यांनी ती कादंबरी लिहिली बाळांनो, म्हणून त्या ठिकाणी त्यांना अर्वाचीन म्हणजेच आधुनिक कादंबरीचे जनक असं म्हणतात. कोणाला? हरिभाऊ नारायण आपटे यांना. गुलामगिरी माहीतच आहे सर्वांना, महात्मा फुले. अक्करमाशी शरणकुमार लिंबाळे हे अक्करमाशी त्यांचं काय आहे त्या ठिकाणी आत्मचरित्र आहे. ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी पाचोळा, पाचोळा कोण बरं? रा र बोराडे. शेतकऱ्याचा असूड सर्वांना माहिती आहे, महात्मा फुले. माझा प्रवास या ठिकाणी विष्णू भट गोडसे. भूताचा जन्म या ठिकाणी दमा मिरासदार. मनमे हे विश्वास विश्वास पाटील. सखाबाई बाइंडर विजय तेंडुलकर. शिवाजी कोण होता गोविंद पानसरे. अमृतवेल वि स खांडेकर. आई समजून घेताना उत्तम कांबळे, अनेक वेळा आले पोलीस भरतीला. धग उद्धव शेळके. त्याच्यानंतर तराळ अंतराळ हे आत्मचरित्र कोणाचं आहे म्हटलं तर काय असणार आहे बरं? शंकरराव खरात यांचं आहे, परीक्षेला अनेक वेळा विचारलेलं आहे. हिंदू म्हणून जगण्याची समृद्ध अडगळ भालचंद्र वनाजी नेमाडे याच कादंबरीला विद्यार्थी मित्रांनो हिंदू म्हणून जगण्याची समृद्ध अडगळ याच कादंबरीला दोन हजार चौदा मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. ओके. त्याच्यानंतर फकीरा फकीरा ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची आहे आणि विद्यार्थी मित्रांनो या फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी अर्पण केलेली आहे. आणि फकीरा ही जी काही कादंबरी आहे ती विद्यार्थी मित्रांनो राज्य पुरस्कार प्राप्त कादंबरी आहे आणि ती फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी ती लिहिलेली आहे. ओके, यश तुमच्या हातात आहे शिव खैरा, अग्निपंख हे पण त्या ठिकाणी काय आहे बरं, अब्दुल कलाम यांचं त्या ठिकाणी गाजलेलं साहित्य आहे. मुसाफिर अच्युत गोडबोले, पांगिरा विश्वास पाटील, झाडाझडती सुद्धा विश्वास पाटील, अपूर्वाई पु ल देशपांडे, मी माझा चंद्रशेखर गोखले. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा काय असणार आहे, मर्मभेद. मर्मभेद काय आहे, शशी भागवत, फास्टर फेणे कोण भारा भागवत. त्याच्यानंतर सखी वपू काळे, राशीचक्र शरद उपाध्याय, गहिरे पाणी रत्नाकर मतकरी, चौघीजणी शांता शेळके, माझी जन्मठेप हे पण खूप महत्त्वाचं आहे, अनेक वेळा परीक्षेला त्या ठिकाणी विचारलेलं आहे. माझी जन्मठेप विदा विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हटलं जातं त्यांना. बर्मुडा ट्रँगल विजय देवधर, इडली ऑर्किडिक आणि मी विठ्ठल कामत. त्याच्यानंतर माझ्या बापाची पेंड दमा मिरासदार. ओके, महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत. आणि तुंबाडची खोत श्रीना पेंडसे ही खूप महत्त्वाची आहे. Not without my daughter हे पण त्या ठिकाणी महत्त्वाचे आहे, बेटी महमूद. त्याच्यानंतर वीर धवल, त्याला कोण कादंबरी लिहिली, नाथ माधव यांनी. पहिलं प्रेम, पहिलं प्रेम वि स खांडेकर यांचं आहे. खूप गाजलेली कादंबरी आहे आणि वाचायला पण खूप छान असणार आहे, वाचून बघा पहिलं प्रेम. ओके, प्रत्येकाला आपापलं पहिलं प्रेम वाचत असताना आठवणार आहे. पावनखिंड रणजित देसाई, पावनखिंड काय रणजित देसाई. प्रकाश वाटा बाबा आमटे यांचं त्या ठिकाणी ते काय आहे बरं, आत्मचरित्र आहे. गारंबीचा बापू श्रीना पेंडसे हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं आत्मचरित्र आहे. कोलाट्याचं पोर किशोर शांताबाई काळे, पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं, वारंवार तुम्हाला विचारलं जातं कोलाट्याचं पोर किशोर शांताबाई काळे यांचं, आणि ते त्यांचं आत्मचरित्र आहे. एकच प्याला नाटक राम गणेश गडकरी यांचं आहे. त्याच्यानंतर किमयागार अच्युत गोडबोले, कोण आहे अच्युत गोडबोले. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्यायचं आहे. युगांत काय आहे, Yugant Irawati Karve, voice and एक अदरवाईज सुधा मूर्ती, निळावंती मारुती चितमपल्ली. त्याच्यानंतर यक्षाची देणगी जयंत नारळीकर, अतिशय महत्त्वाची ही कादंबरी आहे. त्याच्यानंतर आनंदी गोपाळ आहे. त्याच्यानंतर पडघवली गोनी दांडेकर, सारे प्रवासी गडीचे जयवंत दळवी, जसे की यांना ठणठणपाळ या टोपण नावाने सुद्धा ओळखलं जातं. ओके, त्याच्यानंतर काळोखातून अंधाराकडे, त्याच्यानंतर काय असणार आहे, काळोखातून अंधाराकडे अरुण हरकारे, महाश्वेता सुमती क्षत्रमाडे. त्याच्यानंतर तिमिराकडून तेजाकडे नरेंद्र दाभोळकर. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हाफ गर्लफ्रेंड चेतन भागवत पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि पडलेला प्रश्न आहे, हाफ गर्लफ्रेंड. त्याच्यानंतर तस लज्जा तस्लिमा नसरीन, माझे विद्यापीठ नारायण सुर्वे. काय? माझे विद्यापीठ नारायण सुर्वे. इलम काय? इलम शंकर पाटील. काय? शंकर पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंकरराव खरात. कोण? शंकरराव खरात. वावटळ पोलीस भरतीला विचारलं आणि त्याच्यानंतर टी ई टी सारख्या परीक्षेला सुद्धा व्यंकटेश माडगुळकर यांचं वावटळ विचारलेलं आहे. उपेक्षितांचे अंतरंग श्रीम माटे. ओके, त्याच्यानंतर माणुसकीचे गहिवर श्रीम माटे त्यांनीच लिहिलेले आहे. नापास मुलांची गोष्ट अरुण शेवते. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा शेवटचे जे काही विद्यार्थी मित्रांनो आत्मचरित्र आहे सिंधुताई सपकाळ यांचं, कोणतं बरं? मी वनवासी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मराठीतील विशेष साहित्य संपदा या ठिकाणी आपण बघितलेली आहे. असे छोटे छोटे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो मराठीच्या मास्तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांसमोर त्या सर्वांकडे त्या ठिकाणी पाठवणार आहे. तर लक्षात घ्यायचं आहे, आज या ठिकाणी आपण महत्त्वाची अशा प्रकारची साहित्य संपदा घेतलेली आहे. तर उद्याला त्या ठिकाणी एक व्हिडिओ येईल, त्या उद्याला व्हिडिओ येईल, त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी काय बरं जे काही टोपण नावे असतील, टोपण नावे असतील ते टोपण नावे त्या ठिकाणी लेखकाची टोपण नावे आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो छोटे छोटे पार्ट येतील आणि ते छोटे छोटे पार्टमध्ये ध्वनिदर्शक शब्द, त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचे अलंकारिक शब्द असतील, अलंकारिक शब्द झाल्याच्या नंतर समूहदर्शक शब्द असतील, त्याच्यानंतर शब्दसिद्धीचे काही पार्ट असतील, त्याच्यानंतर महत्त्वाचं महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्यासमोर सामान्य मराठी म्हणून येणार. आणि ते झाल्याच्या नंतर आपण लगेच काही दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सर्व पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकाचे P Y Q, okay, P Y Q series म्हणून त्या ठिकाणी घेऊत आपण छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस पेपर आणि विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये वेगवेगळे जे काही पेपर असतील ते सर्वच्या सर्व पोलीस भरतीचे पेपर आपण एका एकाने एका एकानं त्या ठिकाणी पुढील काही दिवसामध्ये आपण सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आज आपण थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास विद्यार्थी मित्रांनो नक्कीच त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मराठीचा मास्तर रजा घेतोय. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.